श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष चढ उतारांनी भरलेलं असणार आहे. यावर्षी शनी आणि गुरुच्या संक्रमणाचा तुमच्यावर प्रभाव राहील. मार्च महिन्यापर्यंत तुमच्यासाठी हा काळ अत्यंत चांगला राहील, परंतु एप्रिलपासून तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. जाणून घेऊया मेष राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष नोकरी, व्यवसाय आणि आरोग्याच्या दृष्टीने कसे असेल हे जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कोणती रास आहे हे नक्की लिहा. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत अधिक जागरूक राहावे लागणार आहे. आरोग्याच्या संबंधित कोणत्या समस्या असतील तर अधिक सतर्क राहा. यावर्षी जोखीम टाळावी लागेल. हाडांच्या समस्या उद्भवतील. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने नवीन संधी घेऊन येईल. कामाच्या ठिकाणी तुमच्यासोबत अधिक वाद होतील. अधिकाऱ्यांकडून ताण सहन करावा लागेल. यावर्षी तुम्ही नोकरी बदलण्याचा प्रयत्न कराल, ज्यात तुम्हाला यश मिळेल. व्यापारात अधिक मानसिक तणाव सहन करावा लागेल. तांत्रिक अडचणी आणि खर्चाला सामोरे जावे लागेल. तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. सहकाऱ्यांशी समन्वय राखावा लागेल. मेष राशी दोन हजार पंचवीस आर्थिक बाबतीत कसे असेल ते पाहूया. मेष राशीच्या लोकांसाठी हे वर्ष अधिक खर्चिक असणार आहे. मालमत्ता खरेदी करायची असेल तर नवीन आशेचा किरण मिळेल. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतील. महिन्याच्या मध्यात तुम्हाला अनपेक्षित नफा आणि पैसा मिळेल. जोखमीच्या क्षेत्रात गुंतवणूक करणे टाळा. आरोग्यासाठी अधिक पैसे खर्च होतील. कोर्टाच्या प्रकरणापासून दूर राहा. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस प्रेम जीवनासाठी कसे असेल तर मेष राशीच्या लोकांसाठी हे वर्ष घर, कौटुंबिक आणि प्रेमसंबंधाच्या बाबतीत संमिश्र असेल. यावर्षी तुम्हाला वैवाहिक जीवनात आणि कुटुंबात अनेक समस्या आणि तणावांना सामोरे जावे लागेल. काही भांडणे तणावाचे कारण बनतील. प्रियकराशी मतभेद होण्याची शक्यता आहे. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. इच्छुकांचे यावर्षी लग्न जमेल. सासरच्या लोकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. उधाराचे व्यवहार टाळा.
तसेच दोन हजार पंचवीसमध्ये मेष राशीवर सुरू होणार आहे साडेसाती. तर मग मेष राशीसाठी कसे जाणार आहे हे नववर्ष दोन हजार पंचवीस ते पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव दोन हजार पंचवीसमध्ये मीन राशीत प्रवेश करतील. शनीचा मीन राशीत प्रवेश होताच मेष राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसाती सुरू होईल. मीन राशीचा हा साडेसातीचा दुसरा टप्पा असेल तर मेष राशीसाठी हा पहिलाच टप्पा असेल. याचा मेष राशीच्या व्यक्तीवर काय परिणाम होणार आहे? कुटुंब, करिअर, मुलंबाळं आणि आर्थिक स्थिती या गोष्टींवर शनीच्या साडेसातीचा नक्की काय परिणाम होईल आणि मेष राशीच्या व्यक्तींनी काय सांभाळावे याबाबत जाणून घेऊया. शनीची साडेसाती म्हटलं की धसकीच भरते, मात्र संपूर्ण काळ हा खराब असत नाही. मेष राशीच्या साडेसातीचा हा पहिलाच चरण सुरू होणार आहे, त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी सावध राहण्याची गरज आहे. दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारी शनीची साडेसाती तुमच्या कौटुंबिक जीवनावरही परिणाम करेल. घरात वादविवाद वाढू शकतात. घरगुती वादामुळे मानसिक तणाव राहील. घरातील नकारात्मक ऊर्जा मानसिक समस्या वाढवू शकते. वडिलांशी विनाकारण वाद होऊ शकतात. मोठ्या भावासोबत काही मुद्द्यावरून वाद होऊ शकतात. जेव्हा शनिदेव वक्री होतील म्हणजेच जुलै ते नोव्हेंबर दरम्यान उलट गतीमध्ये असतील तेव्हा त्या काळात अडचणी आणखी वाढू शकतात. या काळात आर्थिक आघाडीवर नुकसान होऊ शकते. पैशाचे व्यवहार विचारपूर्वक करावे लागतील. यासोबतच गुंतवणुकीच्या बाबतीतही सावध राहावे लागेल. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला गांभीर्याने विचार करावा लागेल. ज्योतिषशास्त्रानुसार शनीची साडेसाती सुरू होताच मेष राशीच्या लोकांना आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. डोळ्यांशी संबंधित समस्या, त्रास या काळात होऊ शकतात. पायाला दुखापत इत्यादी समस्या असू शकतात. त्यामुळे कोणत्याही शारीरिक समस्येच्या बाबतीत दुर्लक्ष करू नका. दोन हजार पंचवीसमध्ये शनी मीन राशीत प्रवेश करताच मीन राशीवर साडेसातीचा पहिला चरण सुरू होईल. मीन राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसातीची पहिली अवस्था फारशी चांगली नाही असं सांगितलं जातं. या राशीच्या लोकांच्या खर्चात वाढ होईल. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होईल. गुंतवणुकीमुळे नुकसान होऊ शकते.
साडेसातीचा प्रत्येक टप्पा हा अडीच वर्षाचा असतो. या काळात व्यक्तीला जीवनात आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतो. शनिदेव हा न्यायाचा देवता आहे. शनिदेव कर्मानुसार फळ देतात असे सनातन शास्त्रात नमूद केलेलं आहे. जे चांगले कर्म करतात ते शनिदेवाच्या आशीर्वादाचे भागीदार होतात. शनिदेवाच्या आशीर्वादामुळे व्यक्तीच्या जीवनात सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. वाईट कर्म करणाऱ्यांना शनिदेव शिक्षा देतात. शनिदेवाची वाईट नजर व्यक्तीवर पडली की त्या व्यक्तीला जीवनात विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. शनीची महादशा आणि साडेसातीच्या या काळात व्यक्तीला कठीण प्रसंगातून जावे लागते. सध्या शनिदेव कुंभ राशीत विराजमान असून लवकरच शनिदेव राशी बदलणार आहेत. शनीच्या राशी बदलामुळे राशीच्या पहिल्या राशीला साडेसाती सुरू होईल. ज्योतिषशास्त्रानुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत जातील. ते या राशीत शनिदेव अडीच वर्षे राहतील. शनिदेवाच्या राशी बदलामुळे मकर राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल. सध्या मकर राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. त्याचबरोबर कुंभ राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होणार आहे. सध्या कुंभ राशीत साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे. मेष राशीच्या लोकांना साडेसाती सुरू होणार तर मीन राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. सध्या मीन राशीत साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. मीन राशीत शनीच्या संक्रमणाने मेष राशीच्या लोकांसाठी साडेसाती सुरू होईल. या राशीच्या लोकांना एकतीस मे दोन हजार बत्तीस रोजी साडेसातीपासून मुक्ती मिळेल. साडेसातीपासून मुक्तीसाठी काही उपाय आहेत ते पाहूया. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे आणि देवता हनुमानजी आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी विधीनुसार हनुमानाची पूजा करावी. तसेच पूजेदरम्यान दररोज हनुमान चालिसेचे पठण करावे. हनुमान चालिसेचे पठण केल्याने शनीची बाधा दूर होते. मेष राशीच्या लोकांनी दर मंगळवारी मंदिरात जाऊन हनुमानाची पूजा करावी. तसेच पूजेदरम्यान हनुमानजींना मोतीचूर लाडू अर्पण करा. तसेच हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. हा उपाय केल्याने हनुमानजी प्रसन्न होतात. जर तुम्हाला हनुमानजींचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर दर मंगळवारी मंदिरात जाऊन राम परिवाराची पूजा करा. तसेच मंदिरात झाडू दान करा. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी दररोज स्नान आणि ध्यान केल्यानंतर पाण्यात काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अभिषेक करा. हा उपाय केल्याने शनीची बाधाही संपते.
तसेच शनिवारी चुकूनही गरीब आणि गरजूंना दुखावू नका. या दिवशी तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार लोकांमध्ये दान करा. मीठ, तेल, काळे तीळ, छत्री, चामड्याचे शूज, चप्पल इत्यादी गोष्टींचे दान करावे. तसेच अजूनही काही उपाय आहेत मेष राशींसाठी. तर मेष राशीच्या लोकांनी दोन हजार पंचवीसमध्ये नियमित शनिस्त्रोताचे पठण करावे. मेष राशीच्या लोकांनी दोन हजार पंचवीसमध्ये सातमुखी रुद्राक्ष धारण करणे फायदेशीर ठरेल. तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. राग सहन करायला शिका, तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. जर तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवले आणि राग सहन करायला शिकलात तर ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तर हे होतं मेष राशीचं दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.